नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, मराठी विश्वातील आधुनिक वाल्मिकी म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते आपले ग दी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी या कथासंग्रहातील कथा आपण वाचत आहोत. त्याचप्रमाणे या आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची आपल्याला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. गण्या दाम्या गट्टसोडी या माणसाला गाव नाही पण नाव आहे, घर नाही पण घराणे आहे. त्याच्या पूर्वजांविषयीच्या कैक कथा आमच्या भागात प्रचलित आहेत. सांगणारे सांगतात, ऐकणारे ऐकतात. गण्याच्या घराण्यात कुणी भीम्या होऊन गेला. पिनल कोडातला एकही गुन्हा त्याने करता सोडला नाही. चोरी दरोड्यात तर त्याचा पहिला नंबर. त्याच्यापेक्षा वाढ माणूस त्याच्या काळी मुळीच नव्हता. तो भर दिवसा दरोडे घालायचा, सांगून सवरून खून करायचा. पोलिसांनी पाठलागच केला तर पळता पळता मारायचा. पायांच्या बोटांनी धोंडे उचलायचा, मागच्या लोकांवर भडीमार करायचा. त्याने रयतेचा उच्छाद मांडला. माळटोकीच्या राजानं काय केलं? दवंडी पिटून जाहीर केलं, भीम्याने येऊन राजाला भेटावं, सरकार त्याचा सन्मान करेल. ही दवंडी भीम्यापर्यंत गेली. एकटा भीम्या एका रात्री सरकारच्या शेतघरात जाऊन उभा राहिला. सरकार दचकून जागे झाले. घाबरलेल्या राणीसाहेबांनी थरथरत उठून दिव्याची वात थोर केली. भीम्या ताडमाड उभा राहिलेला पाहून राजा राणी पत्त्यांनीच पानं पडल्यागत एकमेकांच्या अंगावर पडली. भीम्या विजेच्या गडगडासारखा हसला. भीम्या म्हणाला, सरकार सरकार घाबरू नका, मी आलोय रिकाम्या हातांनी, कुणाच्या केसाला शिवणार नाही, आपण बोलावलं हजर झालोय. मग राजाला धीर आला. तो थोडासा उठून बसला. राणी मात्र निसटली. तिने राजवाडा जागा केला. शिपाई प्यादे जमा झाले. बाहेरच्या बाजूला उभे राहिले. भीम्या आणि राजा बोलाचाली सुरू झाली.
भीम्या रे भीम्या, राजा म्हणाला. जी जी जी, भीम्या बोलला. तू तर डाळ नासली आहेस, माझी प्रजा नाडली आहेस. नाही सरकार, मी पोटाचा उद्योग करतो. राजाला फार हसू आलं. तो म्हणाला, भीम्या, तू सगळ्यांच्या घरी चोऱ्या करतोस, एकदा चोरी माझी कर. म्हणजे काय होईल? तुझं कसं मी डोळ्यांनी पाहीन. चाळशी लावून बघा सरकार. करशील चोरी? करन करन, पायाच्या पुण्याईनं येस घेईन. ठरलं? ठरलं. केव्हा करशील? सांगाल तवा. राजानं थोडका विचार केला. मग तो भीम्याला म्हणाला, हे बघ, आज श्रावणातील प्रतिपदा आहे. एक महिन्याची मुदत तुला. भादव्यातील प्रतिपदा यायच्या आत तुला चोरी केली पाहिजे. केली नाही केलीस तर फासावर चढवण्याचं काही कारण नाही. माझा मीच मरून जाईल. पायाशपथ सांगतो सरकार, आपल्या दोन डोळ्यांहुजीर मी जर चोरी केली नाही तर त्या रस्त्यावर झुकतील ती कुत्री मी काय बघणार नाही. म्हणजे? म्हणजे असं, भादव्याच्या महिन्यात मी काय जित्ता राहणार नाही. बरोबर. पण सरकार. बोल भीम्या. ठरल्याप्रमाणे मी जर चोरी केली तर? तर तुला काय द्यायचं आमचं आम्ही पाहू ते. आमच्यावरती विश्वास ठेव. जी हुकूम. भीम्या जायला निघाला. राजाची राणी शब्द सोडलेल्या धड्यासारखी काहीतरी बोलली. भीम्याला काही बोध होईना. राजाने त्याला समजावून सांगितलं. राणीसाहेब म्हणतायत, आला आहेस तर थोडा राहा, राजाच्या ताटाला जेवण कर, उद्या तिसऱ्या प्रहरी निघून जा. तसं करता येत नाही, भीम्या बोलला. का? राजाने विचारलं. एक डाव कुणाचं मीठ पोटात गेलं त्याच्या संग बेईमानी करूच नाही. तू बेईमानी करणार आणि तीही राजाशी? आपणच तर हुकूम केलाय ना आपली चोरी करण्याचा. मी तर हाय दरोडेखोर, बाळपणापासूनच डाक घालतोय. या तटबंदीच्या आत कधी आलो होतो का? नव्हतो ना? आपणच सांगा. नाही. मग खातोय ते मी राजाचं खातोय. खाल्ल्या जागी वंगाळ काम माणसानं करूच नाही. शाबास. मग आता रजा मला. परत कवा इकडे येशील? सरावण महिन्यात कवा बी. राजाला एक मुजरा ठोकून भीम्या चढला भिंतीवर. त्यानं खुंटी पकडली. तो खुंटीच्या वर चढला.
वरच्या तुळईला लोंबकळला. वर एक शहाणे होते. त्यातून पार पसार झाला. एवढं अगडबंब त्याचं अंग. त्यानं सहाण्यातून बाहेर काढलं. राजा पुन्हा खाली कोसळला. राणी त्यांच्या अंगावर कोसळली. हुकुमाची राणी असल्यासारखी बराच वेळ पडून राहिली. राजाने हालचाल केली नाही. श्रावण महिना सुरू झाला. पावसाच्या सरींना आरंभ झाला. राजानं रयतेची सभा बोलवली. मानकरी, कामदार चट्ट बोलवले. सर्वांना गरजून सांगितले, भीम्या गट्ट सोडायला खोडा घातला आहे. ही माणसं शब्दाची पक्की. श्रावण संपेपर्यंत तो माझी चोरी करू शकला नाही तर त्याचा तोच मोरचूत खाईल. कुपाकाट्यात मरून पडेल. राज्यावरचं संकट पुरतं टळेल. त्याच्या हातून ती चोरी पार पडू नये यासाठी झटलं पाहिजे. सारा महिना जागवला पाहिजे. डोळ्यात तेल घालून त्याची शपथ तोडली पाहिजे. राजा बोलला, दळ हलले. सरकारी शिपाई सशस्त्र झाले. अहोरात्र हिंडू लागले. वाड्याचा तर दालना दालनात शंभर शंभरांचा पहारा पडला. नगरीतल्या जाणत्यांनी कुऱ्हाडी शेवटल्या. कुऱ्हाडी खांद्यावर टाकून ते रस्तोरस्ती फिरू लागले. मुंगी गावात शिरली तर वेशी वेशीतून आरोळी व्हावी असा पक्का बंदोबस्त केला. गाव भीम्याची वाट पाही, राजा भीमाची वाट पाही. बीज गेली तीच गेली. नागपंचमी नाचत आली. तरण्या पोरी फेर नाचल्या. पोरींसारख्या सरी नाचल्या. दिवसापाठीमागे दिवस जात राहिले. भीम्या काही आला नाही. तीन सोमवार आले गेले. तीनदा वाड्यात कीर्तन झाले. टाळ मृदुंग घुमत राहिले. भीम्याची वाट बघत राहिले. कुणी देखील आले नाही. कृष्ण जन्माष्टमी आली. टोलेजंग उत्सव झाला. रात्री भर बारा वाजता गावाने सुंठवडा खाल्ला. गोपाळ कृष्णाचा जय जयकार केला. भीम्या गट्टसोडी आला नाही. सारा गाव जागा होता. कोपऱ्या कोपऱ्यात माणसं होती. वाड्याच्या आसपास फिरेल कोण? हत्यारांचीही हिंमत नव्हती. औसेचा दिवस उजाडला. राजा मनात आनंदला. त्याला वाटलं जिंकले आपण. आता भीम्या येत नाही. परभरा तो नरकात जाणार. औसाच्या सावळ्या संध्याकाळी राजा गच्चीवर उभा होता. गावची शोभा पाहत होता. सारा गाव सावध होता. हत्यारबंद हिंडत होता. घोडेस्वार हिंडत होते. भाला बचरी नाचवीत होते. राजाची दृष्टी नदीकडे वळली. धुवाधार पाऊस पिऊन नदी दुथडी वाहत होती. राजाला वाटलं आजची संध्या नदीकाठी काढावी. त्याने कारभाऱ्याला बोलवले. मनीचा इरादा सांगितला.
राजा सोवळे नेसला. कारकुनांनी उपकरणी बरोबर घेतली. पाच पन्नास सशस्त्र शिपाई बरोबर घेऊन राजा नदीच्या काठी गेला. ओल्या ओल्या वाळवंटात वाहत्या गजरत्या ओघापाशी राजाचा पाट मांडला गेला. डाव्या बाजूस चांदीचा गडवा, पळी, फुलपात्रे ठेवले गेले. समोर रुपाचे तामण होते. सूर्य धारेवर पोहोचला होता. राजाच्या भोवती शिपाई प्यादे उभे होते. अर्धवर्तुळ साधले होते. कुणीकडूनही कुणी देखील तेथे येण्याचा संभव नव्हता. कुणी येते आहे का हे पाहण्यासाठी सारे शिपाई सज्ज होते. पाठ फिरून उभे होते. नदी धोधो वाहत होती. लाल मातकट पाण्यावरती लाखो लाटा उसळत होत्या. पांढरा फेस तरंगत होता. राजाने झकास संध्या केली. सूर्याला अर्घ द्यावे म्हणून नंतर राजा उभा राहिला. तेवढ्यात गंमत झाली की काय, नदीच्या पाण्यावर एक मुंडकं वर आले. एक हात पुढे आला. राजाचे तामण पळविले गेले. गडवा गेला, भांडे गेले, चांदीचे सामान पसार झाले. राजा खाली बसेस तोपर्यंत तो हात आणि मुंडके नदीत बुडाले. पाण्यात पार दिसेनासे झाले. अरे ताम्हण, अरे गडवा! राजा खूप ओरडला. सारे शिपाई धावले. काय कळेना झाले. दुरून हसणे ऐकू आले. साऱ्या नजरा तिकडे वळल्या. नुसता लंगोट नेसलेला काळा कभिन्न गट्ट सोडी वाळवंटातून वर आला. हातातली चांदीची भांडी नाचवीत नाचवीत तो मोठ्यांदा ओरडला, सरकार, भीम्यानं चोरी केली. राजाच्या पुढ्यातलं भांडी पळवली. सगळ्या शिपायांनी माना खाली घातल्या. भीम्या राजाचा पाया पडला. सोवळ्यात असलेल्या राजाने भीम्याच्या पाठीवर हात ठेवला आणि तो म्हणाला, शाबास भीम्या, तू जातीचा चोर आहेस. बोल, तुला मी काय देऊ? सरकार, मला काही न ग, खातोय ते आपलं आहे. राजा थोडा वेळ गप्प झाला. नंतर बोलला, भीम्या, माझं एक चोऱ्या दरोडे सोडून दे, गरिबांना नाडू नकोस. मी गरिबांना लुबाडत नाही, तालेवारसनी लुटतो नाडतो. आता तेही करू नकोस. तर मग सरकार काय करू? मी फरमान काढतो, या राज्यातल्या श्रीमंतांनी तुला बांधला पैसा द्यावा. सरकारातनं सव्वाशे मिळतील, तू राज्याचा मानकरी. राजाने पुढे दरबार भरवला. भीम्याचा मोठा सन्मान केला. त्याला जरतारी फेटा बांधला, पागेचा घोडा, सोन्याचा तोडा, अंदन दिला. शेटिये भाटिये साऱ्यांकडून वकन चिठ्ठ्या लिहून घेतल्या. भीम्याने चोरी सोडली. राजा आणि रयत त्याला मानानं पोसू लागली. एकामागे एक तीन पिढ्या या मोकासा चालू राहिला.
गण्या गट्टसोडी, भीम्याच्या कुळातील चौथा पुरुष. गण्या जाणताचा नेणता झाला. तेव्हा अघटित काय झालं? देशातील संस्थानं बुडून गेली. राज्य लोकांच्या हाती आलं. त्याचा परिणाम काय झाला? गण्याच्या घराण्याचा मान मातीला मिळाला. राजाकडची रसद बंद झाली. शेटिये भाटिये अंगणात उभा राहू देणार. गण्यानं अर्ज लिहिला, मुंबई सरकारकडे रवाना केला. माळटोकीच्या महालकऱ्यांनी त्याला बोलावून घेतले. हातावर हात धरला नाही, मायचा हात पाठीवर ठेवला. महालकरी बोलला, गणू गणू, इथनं तिथनं सारी सारखी, एकाचा काच दुसऱ्याला होऊ नये. इनामा मोकासा नव्या राज्यातच उरायचा नाही. आयत्याची हाव धरू नको. सरकार तुला भुई देईल. काळी आई पिकून खा. गण्यानं मान डोलवली. सरकारी एकर ताब्यात घेतला. एकराच्या कोपऱ्यावर खोप बांधली. त्यात बिचारा राहू लागला. नंदीवाल्याची लेक सांगून आली. गण्याचं तिचं लगीन झालं. दिवस गेले, मास गेले. दोन तोंड होती त्याची पाच झाली. गण्या बापडा राबत होता. ढेकूळ ढेकूळ फोडीत होता. काळी आई नांगरीत होता. नांगर कुळव जोडीत होता. चाड्यावर मूठ सोडीत होता. पोटापुरते पीक काढीत होता. उलता पसा पालथा पसा, दळिंद्र्या तुझा संसार कसा. गणू आपणाशी बोलत होता. अवक्षाची वाट चालत होता. एका दुपारी काय झालं, गणू बसला गडग्यावर. अवतीभोवती कुणी नव्हतं, माणूस नव्हतं, कुणूच नव्हतं. काव म्हटल्या कावळा नव्हता, चिव म्हटल्या चिमणी नव्हती. रखरखत्या एकांतात मनाचे डोळे उघडे केले. गणूच्या डोळ्यांना भीम्या दिसला. गणू पाहून तो खदखद हसला. गणूची त्याने रेवडी उडवली. भीम्या म्हणाला, गणू गणू, तुला कसा माझा म्हणू? शेतकीचा धंदा सोडून दे. खांद्यावरती कुऱ्हाड घे. चार दरवडे घालीत जा. दाखंडीमध्ये पैका आणीत जा. माझा मान तू कमव, पैसेवाल्यांना पुन्हा दमव. गणूला ते पटलं. त्यानं धंदा सुरू केला. खिशापासून गळ्यापर्यंत गणू चार चार कापत सुटला. त्याचा तवा तापू लागला. बायको पोळ्या भाजू लागली. रोज दिवाळी होऊ लागली. होता होता काय झालं, पळता पळता गुंतला पाय. गण्याला पोलिसांनी पकडलं. मनमन बेड्यांनी जखडलं. पोलिसांनी खोप धुवून नेली. गाठची पुंजी सरून गेली. चार तोंडे खाणारी गण्याची बायको करील काय? पदरी होता एक एकर, तो कुणी नांगरीना. आता पीक यायचं कसं? गण्याच्या पोरांचं व्हायचं कसं?
एका सकाळी बाईल उठली. तुरुंगात जाऊन गण्याला भेटली. बाईल म्हणाली, पोरांच्या बापा आता जिनं जगवत नाही, पुढचं भाकीत सांगवत नाही. चैत गेला, वैशाख गेला, जमीन कुणी नांगरत नाही. जमिनीत पीक काढू कशी, पोराठोरांना वाढू कशी? वडिलांचा धडा गिरवलास, बेड्या घालून मिरवलास, तुझा तोच फसलास, गजांच्या आड बसलास, बापजाद्यांचं नाव वाढलं कुठं? गणू म्हणाला, पोरांच्या आई असं काही होणार नाही. बापजादे अनपढ होते. आम्ही कागद वाचतो लिहितो, बघत राहा ध्यानी येईल. वाचण्या लिहिण्यानं होणार काय? बाईल बिचारी फनफनत आली आणि फनफनत करीत निघून गेली. वर्तमानपत्र छापत होती, गण्याच्या वार्ता छापत होती. सोन्याच्या लगडी गण्यानं चोरल्या, कुठं कोण जाणे मातीत पुरल्या. छापल्यातल्या वार्तांनी पोलीस चिडले, गण्याच्या अंगावर तुटून पडले. गण्यानं मार खा खा खाल्ला. घरच्या बाईलीला कागद लिहिला. लिहिला कागद तपासाला आला. तपासणारा साहेब लाल झाला. कागदात असं होतं काय? लेकरांच्या माऊली धुंडून काढ. रानात आहे वडाचं झाड, झाडाची सावली सरते तिथं, सोनं गावल अर्ध पोत. सात हात खाली खण, सापडलं तरी नाहीच म्हण. खाली धरती वर आभाळ, तुझी लेकरं तूच सांभाळ. कागद बाईलीला पोचला नाही, तिने काही वाचला नाही. ती बिचारी चिंतेत होती. तिची बुडाली होती शेती. नांगरणी वाचून पेरा कुटला, तिचा पुरता धीर सुटला. होतं त्यात आणखी वाढ, पोलिसांची आली त्यावर धाड. पोलीस लोकांनी काय केलं? वडाचं झाड शोधून काढलं, त्याच्या फांद्या लांब गेल्या, एकरभर पडती सावल्या. पोलीस म्हणती खून पकडा, लपलं सोनं शोधून काढा. पोलीस बसले माती उपसत, सावली गेली आकसत आकसत. सावली माग पोलीस धावले, उखडून उखडून पुरते भागले. त्यांची मेहनत वाया गेली, जमीन सारी खंदून झाली. चकवा म्हणत म्हणत पोलीस गेले तणतणत. दुसऱ्या दिवशी बायली उठली, तुरुंगात जाऊन गण्याला भेटली. गण्या म्हणाला, छान झालं, सारं रान नांगरून गेलं. आता बघून वापसा, जोंधळा पेर पसापसा. एक साल ठीक जाईल, तवर माझी सुटका होईल. मागची पिढी अडाणी, आमची पिढी शहाणी. शिक्षणानं काय केलं, चोरांनाही चातुर्य आलं.
तर मित्रांनो, गदिमांची ही निराळी आगळी वेगळी एक हास्यास्पद कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील नवीन कथेमध्ये. धन्यवाद.